स्किन फिट रहो, मनमर्जिया करो ही ॲड तुम्ही टीव्हीवर पाहिलीच असेल. आता ही टॅग लाईन नेमकी कोणाची, तर मेडिमिक्स या सोपची. टीव्हीवर एक फ्रेश सिनॅरिओ, विविध जडीबुटींचं व्हिज्युअल आणि रिफ्रेश करणारं म्युझिक हे पाहून नक्कीच तुम्ही या ॲडव्हर्टाइजमेंटकडे आकर्षित झाला असाल. ती जाहिरात टीव्हीवर वर्षानुवर्षे येते, पण मग तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की हा साबण नक्की इन्व्हेंट कसा झाला, याची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी काय होती आणि अजूनही इतक्या सगळ्या ब्रँड्समध्ये या साबणानं त्याची प्रसिद्धी कशी टिकवून ठेवली आहे, याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हल्ली बाजारात लक्स, गोदरेज यांसारखे हजारो साबणाचे ब्रँड्स आहेत, पण काहीही आणि कितीही म्हटलं तरी आपल्याला आठवतो तो एक हिरवा साबण, ज्याच्या हर्बल वासानं अगदी जुन्या पिढीलाच काय पण नवीन पिढीलाही विश्वास मिळतो. आता कोणता हा असा साबण, तर तो म्हणजे मेडिमिक्स. अगदी सुरुवातीपासूनच या ब्रँडनं त्याचा विश्वास टिकवून ठेवलाय आणि म्हणूनच तो आजही तितकाच फेमस आहे. आता काय आहे याची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी आणि नेमका हा ब्रँड अस्तित्वात कधी आला, तो आज इतका यशस्वी का आहे, याबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया. मेडिमिक्स पहिल्यांदा एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये व्ही पी सिधान यांच्या स्वयंपाकघरात एका आयुर्वेदिक ब्रँडसाठी लाल आणि काळ्या रंगाच्या पॅकेजिंगसह दिसला. मोठ्या साबण व्यवसायात त्याचं स्थान मिळवत ब्रँडनं प्रत्येक अडचणीला तोंड देत स्थिर राहून आज तीसहून अधिक देशांमध्ये विक्री केली आहे. मेडिमिक्स सुमारे पन्नास वर्षांपासून अस्तित्वात आहे आणि त्याचा विशेष हिरव्या रंगाचा साबण बहुतेक भारतीयांना लगेचच ओळखता येतो. मेडिमिक्स एका सामान्य घरगुती वस्तू असण्याव्यतिरिक्त त्याच्या स्वस्त किमती आणि चांगल्या दर्जाच्या पर्सनल केअरच्या वस्तूंमुळे बहुतेक भारतीय हॉटेल्समध्येही दिसून येतो. हातानं बनवलेला साबण विकणारी भारतातील सर्वात मोठी कंपनी म्हणून हिनं नाव कमावलं. पण मग या कंपनीची सुरुवात झाली कधी, ते जाणून घेऊया. आता हा काळ होता एकोणीसशे एकोणसत्तरचा. त्यावेळी भारतीय रेल्वेमध्ये डॉक्टर म्हणून काम करणारे डॉक्टर व्ही पी सिधान यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांमधील त्वचेचे विकार बरे करण्यासाठी साबणाचा शोध लावला. त्यांचा जन्म एका आयुर्वेदिक घरात झाला आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि नातेवाईक वेगवेगळ्या त्वचेच्या आजारांसाठी लिहून दिलेले तेल वापरत. डॉक्टर सिधान यांनी तेलाचं रूपांतर त्वचेच्या सामान्य समस्या सोडवणाऱ्या साबण उत्पादनात करायचं होतं. डॉक्टर सिधान यांनी आणि त्यांच्या पत्नीनं स्वतःच्या घरी हे साबण बनवल्यानंतर त्यांनी त्यांच्या रुग्णांना हे साबण वापरण्याचं रेकमेंडेशन करायला सुरुवात केली. रुग्णांनी इतर रुग्णांनाही या साबणाचं रेकमेंडेशन करायला सुरुवात केली, ज्याला प्रमोशनल भाषेत वर्ड ऑफ माउथ असं म्हणतात.
परिणामी सिधान यांनी एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीला पेरांबूरमधील एका छोट्या भाड्यानं घेतलेल्या खोलीत फक्त एका कर्मचाऱ्यासह त्यांचं उत्पादन सुरू केलं. हे एक प्रिस्क्रिप्शन प्रोडक्ट होतं आणि त्याच्या सुरुवातीच्या जाहिरातींमध्येही डॉक्टर प्रिस्क्राईब करतात हे स्टेटमेंट वापरण्यात आलं होतं, कारण हे सर्व एका घरात एक्सपेरिमेंटल बेसवर सुरू झालं होतं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरुवातीला कामगारांच्या एका मोठ्या संपामुळे त्यांना चेन्नई कारखाना बंद करावा लागला. तरीही इतर सुविधांमध्ये साबण अजूनही तयार केले जात होते. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये काम पुन्हा सुरू झालं आणि सिधान यांचे जावई ए व्ही अनुप हे या संघात सामील झाले. माधवरम प्लांट एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सुरू झाला. हा दोन ग्रुप भागात विभागला गेला होता. उत्तरेकडील चोलाईल प्रायव्हेट लिमिटेड, ज्याचं सुपरविजन प्रदीप चोलाईल म्हणजेच डॉक्टर सिधान यांचे पुत्र करत होते, आणि दक्षिणेकडील ए व्ही ए ग्रुप, ज्याचं मॅनेजमेंट अनुप करत होते. प्रोडक्शन प्रोसेसचा विचार केला तर ट्रॅडिशनल साबण ब्लॉक बाजारात येण्यासाठी सुमारे आठ वर्किंग दिवस लागतात. बहुतेक साबण उत्पादक तेल शुद्धीकरण कारखान्यांमधून तयार केलेले साबण ग्रॅन्युअल वापरतात, पण मेडिमिक्स हे एकमेव आहे जे डायरेक्ट तेल वापरते. नारळ तेल, पाम तेल आणि एरंडेल तेल हे तेल वापरलं जातं. फिरत्या बेस असलेल्या मोठ्या स्टेनलेस स्टीलच्या कढईत औषधी वनस्पती आणि सुगंधाचा एक फिक्स्ड प्रमाणात इसेन्स ऑइल आणि सोडा कॉम्बिनेशनमध्ये आणला जातो आणि वेळोवेळी मिक्स केला जातो. कापून बॉक्समध्ये पॅक करण्यापूर्वी घटकांचं मिश्रण काही दिवस शेल्फवरील स्टीलच्या कंटेनरमध्ये थंड केलं जातं. अशी साधारणतः या साबणाची मेकिंग प्रोसेस आहे. आज पन्नास वर्षांहून अधिक काळानंतरही मेडिमिक्स आरोग्य आणि सौंदर्य क्षेत्रातील आघाडीच्या आयुर्वेदिक कंपन्यांपैकी एक आहे, जी कोणतीही गुंतवणूक न करता हाय क्वालिटीच्या वस्तूंच्या बळावर विकास करते. संस्थेचं उत्पन्न दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे आणि ते साबण, face wash, body wash, moisturiser, shampoo, hygiene wash यांसारख्या पर्सनल केअरच्या वस्तू विकतात. दोन हजार अकरा मध्ये डॉक्टर व्ही पी सिधान यांचं निधन झाल्यानंतर प्रदीप यांनी चोलाईल प्रायव्हेट लिमिटेडचे सीईओ म्हणून पदभार स्वीकारला. अलीकडच्या काळात मेडिमिक्सनं त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये दोन नवीन ब्रँड जोडलेत. एका क्युटिकुरा टॅल्क साबण आणि डिओड्रंट लाईन आणि कृष्णा तुलसी एक लोकल साबण ब्रँड जो तेरा हजार कोटी रुपयांच्या बाजारात अजूनही भरभराटीला येतोय. आरोग्य आणि सौंदर्य उद्योगात साबण आणि फेस वॉश क्षेत्र खूप स्पर्धात्मक आहेत. प्रदीप यांच्या मते इतर व्यवसायांशी स्पर्धा करणं, मीडिया खर्च करणं आणि मार्केटिंग प्रयत्न करणं आव्हानात्मक आहे. लोक हर्बल आणि सेंद्रिय वस्तूंचा वापर करण्यावर विश्वास ठेवतात, तरीही ते अनेकदा संशयास्पद असतात, ज्यामुळे अत्याधुनिक शरीर काळजी उत्पादनांची गरज कमी होते. आज व्ही पी सिधान यांचे नातू आणि प्रदीप चोलाईल यांचे तीस वर्षीय पुत्र लस्कन चोलाईल मेडिमिक्सचे फाउंडर म्हणून कुटुंबाचा वारसा पुढे चालवतायत. दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा त्यांनी चेन्नई स्थित कंपनीत प्रवेश केला तेव्हा कंपनीचं उत्पन्न दोनशे कोटी रुपये होतं. पण त्यांनी ऑनलाईन उत्पादन विक्री वाढवली आणि नवीन वस्तू लॉन्च केल्या, ज्यामुळे दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या आर्थिक वर्षात त्यांचा महसूल तब्बल तीनशे कोटी रुपयांवर पोहोचला. त्यांचे वडील कंपनीचे एम डी आहेत. दोन हजार पंधरा मध्ये कंपनीत सामील झालो तेव्हा ऑनलाईन विक्री नव्हती, आम्ही फक्त किरकोळ दुकानांद्वारे विक्री केली असं ते सांगतात. आता अजूनही यशस्वी असलेल्या ब्रँडची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी काय आहे? तर अभिनेत्री परिणीती चोप्रा, कटरीना कैफ ज्याचे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स आहेत, तिच्यासोबत काम केल्यानं तरुण प्रेक्षकांमध्ये ब्रँडची विजिबिलिटी वाढली आहे. दुसरं म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स क्रिकेट संघाशी संबंध जोडण्याचा उद्देश पूर्व भारतात मेडिमिक्सची उपस्थिती मजबूत करणं आणि या प्रदेशात क्रिकेट उत्साहाचा फायदा घेणं हा होता. यामुळे के के आरच्या फॅन फॉलोइंगचा फायदा मेडिमिक्सला झाला. कोरोनासारख्या महामारीच्या काळात ब्रँडनं कस्टमर्सच्या गरजांशी जुळवून घेत आणि आयुर्वेदिक आरोग्याला प्राधान्य देत स्वतःची काळजी घेण्याच्या टिप्स आणि घरगुती उपचार शेअर केले होते. त्यामुळे ब्रँडची विश्वासार्हता वाढली. ब्रँडनं स्वतःचं ई कॉमर्स प्लॅटफॉर्म सुरू केल्यानं ग्राहकांशी थेट संबंध निर्माण झालाय आणि खरेदीच्या बदलत्या बिहेवियरशी जुळवून घेतले. मेडिमिक्स ब्रँडची प्रॉडक्ट स्पर्धात्मक किमतीत देते, ज्यामुळे आयुर्वेदिक पर्सनल केअर मोठ्या प्रमाणावर कस्टमर्ससाठी उपलब्ध होते. त्याचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क वैद्यकीय दुकानं, सुपर मार्केट, आयुर्वेदिक क्लिनिक आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये पसरले, जे मोठ्या प्रमाणावर प्रोडक्ट्सच्या अवेलेबल असण्याची खात्री देते. यामुळेच हा ब्रँड इतर ब्रँड्सपेक्षा वेगळा ठरतो. एकतर यामध्ये आयुर्वेदिक रॉ मटेरियल आहे, त्यामुळे केमिकल फ्री असण्याचा हा ब्रँड खात्री देऊ शकतो. त्याचप्रमाणे अगदी शून्यातून सुरुवात केलेल्या या ब्रँडनं इन्फ्लुएन्सर मार्केटिंग इतक्या मोठ्या प्रमाणात वापरलंय, सेलिब्रिटींचा मोठ्या प्रमाणात वापर केलाय. त्यामुळे ब्रँडनं इफेक्टिव्ह मार्केटिंग स्ट्रॅटर्जी वापरत ग्राहकांना सतत आकर्षित केलंय आणि म्हणूनच हा ब्रँड अजूनही यशाच्या शिखरावर टिकून आहे. आता या ब्रँड बाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला मेडिमिक्सची कोणती प्रोडक्ट्स जास्त इफेक्टिव्ह वाटतात? अजून अशा कोणकोणत्या Success Story तुम्हाला ऐकायला आवडतील याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.